तर आज आपण बनवणार आहोत विदर्भ स्पेशल kadhi gole. त्यासाठी सुरुवातीला हरभऱ्याची डाळ मी छान अशी भिजवून घेतलेली आहे. एक रात्री मी ती भिजत टाकलेली आहे आणि छान अशी मऊ भिजलेली आहे आपली डाळ. त्याला मिक्सरमधून छान आपण वाटून घेणार आहोत. डाळ जास्त बारीक जास्त जाड अशी वाटायची नाही आहे, जरा अशी जाडसर वाटून घ्यायची आहे. आणि लक्षात ठेवा, जर तुम्ही डाळ भिजत घालायला विसरले असाल तर गरम पाण्यात सकाळी 2-3 तास आधी जरी भिजवली तरीही चालते. अशा प्रकारे छान आपण वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये हरभऱ्याची डाळ. ते वाटल्यानंतर आपण त्याच भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत लसूण आणि एक पूर्ण लसूण मी या ठिकाणी घेतलेला आहे आणि मिरची. हे छान जाड असं त्याचा बरडा करून घेणार आहोत. त्याचबरोबर त्याच मिक्सरच्या भांड्यात कढीसाठी लागणारं ताक आणि हरभऱ्याचं पीठ हेही छान मी असं फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे कढी आपली एकसारखी तयार होईल. या ठिकाणी आपले जे तयार झालेलं होतं हरभऱ्याच्या डाळीचं वाटण, त्यात मी आता चवीनुसार घालते आहे मीठ आणि त्याचबरोबर त्यात आपण घालून घेऊया 1 चमचा हळद आणि तिखट घालायचं नाही आहे कारण आपण भरडा घालणार आहोत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सगळं साहित्य यामध्ये घातल्यानंतर आपण ते मिक्स करून घेऊया आणि या ठिकाणी घालूया आपण जो भरडा केला होता तो जवळपास 2 चमचे असा भरडा तयार झालेला आहे, तो या ठिकाणी मी घातला आणि छान असं हे सगळं मिक्स करून घेऊया. तोपर्यंत आपण साईडला कढई गरम करून त्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहोत आणि मोहरी टाकून छान तडतडली मोहरी की आपण कढीला फोडणी देणार आहोत. या ठिकाणी छान आपली मोहरी तडतडली आणि या कढीला पिवळा कलर असतो, त्यामुळे आपण हळद टाकूया. हळदीची ही कढी असते, नॉर्मली आपण वरण भातासोबत करतो तशी नसते, त्यामुळे ही कढी आपण करून घेऊया. आणि आपण जे मिक्सरमधनं बारीक केलं होतं कढीसाठी ताक आणि बेसन पीठ ते आपण यामध्ये घालून घेऊया. आणि कन्सिस्टन्सी जी आहे ती या कढीची थोडी पातळच ठेवायची आहे, कारण ते गोळे जे आहे ते डाळीचं असल्यामुळे कढी आपोआप उकळताना घट्ट होते, म्हणून थोडी पातळच कढी ही करायची आहे. त्यात पण आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. लक्षात ठेवा, मीठ थोडं कमी घाला कारण कढी गोळ्यांच्या गोळ्यांमध्ये पण आपण मीठ घातलेलं आहे. हे छान आपण उकळी येऊ द्यायचे आणि उकळी आल्यानंतर ते गोळे यामध्ये सोडायचे. आता ते वाटण तयार झालं आहे, त्याचा आपण छान असे गोळे तयार करून घेऊया. लाडूसारखे गोल गोल असे छोटे छोटे गोळे तयार करायचे आणि हे गोळे टाकताना कढी पूर्णपणे उकळी आल्याशिवाय टाकायचे नाही आहे. आधी जर टाकले तर सगळे गोळे तुमचे मोकळे होणार आणि हरभऱ्याच्या डाळीचं पीठ त्या कढीमध्ये तयार होणार. त्यामुळे पूर्ण कढी छान उकळली की मगच गोळे या ठिकाणी त्यात सोडायचे आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीरही मी यामध्ये घातलेली आहे. आता छान उकळून घेऊया आपली कढी आणि उकळी आल्यानंतर आपण हे गोळे यामध्ये टाकणार आहोत. आता उकळी आली आहे म्हणून मी हे गोळे या ठिकाणी टाकते आहे. छान असे टाकून घेतल्यानंतर एक 15-20 मिनटं परत छान असं त्याला उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले गोळे जे ते फुटणार नाही आणि छान असे घट्ट होतील. आणि टाकल्या टाकल्याही लगेच ते हलवायचं नाही आहे, त्याला छान उकळू द्यायचं आहे, मगच ते चमचाने आपण हलवणार आहोत. तोपर्यंत हलवायचंही नाही आहे, नाहीतर सगळं पीठ त्यामध्ये मिक्स होईल. म्हणून छान असे गोळे त्यामध्ये सोडून घेऊया आणि उकळी आल्यानंतरच जरा 15 मिनटं त्याला छान उकळून घेऊया. उकळल्या आता बघा किती छान उकळी आलेली आहे. त्याचबरोबर साईडला आपण तयार करणार आहोत मोहरीचं तेल, म्हणजे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि त्यामध्ये मी मोहरी घातलेली आहे. ही छान तडतडली की आपलं तेल हे छान तयार होईल. मोहरीचं तेल जे आहे ते वरनं आपल्याला टाकायसाठी लागणार आहे, त्यामुळे ते ठेवलेलं आहे. आता छान आपले गोळे उकळलेले आहेत. एका प्लेटमध्ये मी ते घेतले. तुम्ही बघा किती छान असे गोळे आपले तयार झाले. आता त्यावरती आपण वरनं घालणार आहोत मोहरीचं तेल जे आपण तयार केले. हे टाकल्यामुळे अजून टेस्ट खूप छान येते. तुम्ही एकदा नक्की टाकून बघा जेव्हा तुम्ही हे बनवाल. मोहरीचं तेल वरनं टाकायचं आहे आणि छान असं गरम टाकलं ना, जरूर आवाज आला की त्या फोडणी खूप छान बसली असं आपल्याला कळतं. अशा प्रकारे छान आपले टेस्टी kadhi gole तयार आहे. तर कशी वाटली recipe? अशाच वेगवेगळ्या recipe साठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.